थोडासा
मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो की रत्नागिरी सिंधुदुर्गवरच चर्चा होते अशातला काही भाग नाही.
उत्सुकता आहे सगळ्यांना.
कालपासून मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली विदर्भाच्या काही जागांवर दौरा मुख्यमंत्री महोदयांचा झाला. त्या संदर्भात मी आदरणीय DCM साहेबांची चर्चा केली. विदर्भातल्या अन्य ज्या जागा आहेत, शिवसेनेच्या आहेत, तिथं कशा पद्धतीनं कामकाज चालू आहे ह्याचा आढावा देखील मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्रजींना दिला. मला असं वाटतं की संघटनात्मक आणि जी निवडणूक चालू आहे या संदर्भातली चर्चा होती. कुठेही रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर इथं चर्चा झालेली नाही आणि आम्ही दोघं म्हणजे मी त्यांना भेटून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे कुठेही रत्नागिरी सिंधुदुर्गवर चर्चा झाली नाही. जी चर्चा झाली ओव्हरऑल कालचा जो मुख्यमंत्री महोदयांचा दौरा झाला त्याच्या संदर्भात चर्चा झाली.
तिकडे प्रचार सुरू केलाय भाजपाने पूर्णपणे. आशिष शेलार पण पोहोचले.
आशिष मैदानात उतरलेले आहे.
नाही, आशिषजी काल माझ्यासोबत होते, महायुतीचा प्रचार ते करतायत, आम्ही देखील महायुतीचा प्रचार करतोय. असा वैयक्तिक कोणाचाही प्रचार सुरू झालेला नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा ही अजून कोणालाही फायनल झालेली नाही. नेते मंडळींच्या चर्चेनंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जागा ही महायुतीच्याच उमेदवाराला मिळणार आहे. आम्ही देखील महायुतीच्याच उमेदवाराचा प्रचार करणार आहोत.
किरण सामंत यांनी 2 दिवसापूर्वी ट्विट केलं आणि व्हिडिओ टाकला होता अजितदादांचा, खासदारकीमध्ये मिठाचा खडा असेल तर आमदारकी बाबत इशारा दिलेला.
नाही, त्यांना अजितदादांचं भाषण आवडलं म्हणून टाकलेला तो व्हिडिओ होता. मला त्याच्यातनं काही राजकीय हेतू असा होता असं मला वाटत नाही. शेवटी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, विचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्या भावनेतनं टाकलेला तो व्हिडिओ होता.
शिवसेना आग्रही आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग करता, त्या दृष्टीने हे होत आहे आणि शिंदे साहेब पण वारंवार याबाबत आग्रही असतात, पण तरी आज आपण इकडे देवेंद्रजींकडे येऊन पोहोचताय.
नाही, मी पुन्हा एकदा सांगतो की मी NAGPURला असताना देवेंद्रजी ज्यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या घडामोडी घडल्या, आम्ही सरकारमध्ये आलो, ते NAGPURमध्ये असताना मी त्यांना न भेटणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून जे काल दौऱ्यामध्ये झालं, हिंगोलीच्या दौऱ्यामध्ये झालं, वाशिमच्या दौऱ्यामध्ये झालं, यवतमाळच्या दौऱ्यामध्ये झालं, त्याचा सगळा आढावा मी देवेंद्रजींना दिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या भेटीकडे फक्त रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेच्यासाठी भेट होती असं कोणी मानू नये.
आता उपमुख्यमंत्र्यांशी भेटले, मग मुख्यमंत्री पण NAGPURातच आहे आज. तर
नाही, मी आत्ताच बोलणं झालं ना मुख्यमंत्री महोदयांशी, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांचं देवेंद्रजींचं आत्ता टेलिफोनिक बोलणं झालेलं आहे.
हो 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 विचार.
जे काही आढावा मी सांगितलेला होता त्याच्यावर दोघांची चर्चा झालेली आहे. म्हणजे मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय इथं आहेत, देवेंद्रजी इथं आहेत, त्याच्यामुळं असं कोण कोणाला भेटत नाही याचे वेगळे अर्थ काढण्याची काही गरज नाही. सूत्रांच्या याच्यावरनं तुम्ही काढू नये ही माझी विनंती आहे.
सर, रवींद्र वायकरांच्या उमेदवारीला विरोध होतो आहे भाजपकडून.
नारायण राणेने एका भाषणा
साहेब, उमेदवारीच्या बाबतीमध्ये चर्चा करणार एवढा मी मोठा कार्यकर्ता नाही. जे काही निर्णय होतील त्या निर्णयाबरोबर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षाचे सगळे कार्यकर्ते काम करतील.
नारायण राणेंनी असं म्हटलंय का मला देवेंद्र फडणवीसांनीच आग्रह केला होता भाजपमध्ये येण्यासाठी. त्या सगळ्या गोष्टीतून आता कुठेतरी बोलून दाखवणे हा किस्सा, त्यामुळे कुठेतरी भाजपची जागेसंदर्भात हे दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे.
राणेसाहेब हे महायुतीतले ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या वक्तव्यावर मी माझं वक्तव्य किंवा म्हणणं मांडणं हे योग्य नाही.
Yes yes sir sir
राऊतांनी टीका केली, मोदी शाह विष पेरल्याचं काम करत आहे. मोदी शाह विष पेरल्याचं काम करत आहे.
मला असं वाटतं की रोज सकाळच्या पत्रकार परिषदेला आपण एवढ्या गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही. त्यांचं एक 3 दिवसापूर्वीचं वाक्य होतं की 35 जागा निवडून येणार आहेत, तर ते Maharashtra बद्दल बोललेले नव्हते, ते देशाबद्दल बोलले होते.
सर, संजय राऊत म्हणाले की भाजप शिंदे गटाची अवस्था जी आहे ते भाजपच्या रफेलसारखी आहे, असं शब्दांमध्ये त्यांनी.
मी एवढा काही साहित्यिक नाही असे शब्दप्रयोग करण्यासाठी. मी सांगितलं की त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेला तुम्ही एवढं गांभीर्यानं का घेता हेच मला कळत नाही. ज्यांना Maharashtra गांभीर्यानं घेत नाही, शिवसेना म्हणजे उबाठा गांभीर्यानं घेत नाही, त्यांना तुम्ही पण गांभीर्यानं घेऊ नका, एवढी मला विनंती करायची आहे. आणि असे शब्दप्रयोग करण्यासाठी मी त्यांच्या एवढा मोठा साहित्यिक नाही.
काल उद्धव ठाकरे म्हणाले भाजपने मला संपवण्याचा प्रयत्न करताय, शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न करताय, ते पूर्ण होणार नाही.
ते कोण कोणाला संपवण्याचा प्रयत्न करत नसतो, प्रत्येकाचं कर्म स्वतःला संपवत असतं. ज्या पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली होती, ज्या पद्धतीनं भाजपबरोबर अलायन्स असताना देखील आम्ही काँग्रेसच्या बरोबर गेलेलो होतो, त्याच्यातनं एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कोण कोणाला संपवत नसतं आणि ज्यावेळी आपण संपत असतो त्यावेळी कोणावर तरी खापर फोडायचं असतं, म्हणून केलेली ही उठाठेव आहे.
सर, उद्धव ठाकरे म्हणाले की आता अमित शाह, मोदी हे चालणार नाही, तर पवार आणि ठाकरे चालतील.
मोदी शहांचे दिवस गेले, पवार आणि ठाकरेचे दिवस आले.
हा दिवस आले.
4 तारखेला कळेल ना. जास्त उगाच तोंडाची वाफ आम्ही पण घालवण्यापेक्षा आम्हाला प्रचार करण्यासाठी भरपूर वेळ आहे, आम्ही त्याच्यामध्ये जाऊन प्रचार करतो. 4 तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे आणि 4 तारखेला आज लिहून ठेवा, पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत हे सांगणारे खाजगीमध्ये देखील बोलतात.
तर आपण यवतमाळ वाशिमचा दौरा केला, भावना गवळी कुठेतरी नाराज असल्याची चर्चा आहे, आज त्या पत्रकार परिषद सुद्धा घेणार असल्याचं.
आज पत्रकार परिषद ही नाराजीसाठी नाही आहे. त्यांनी स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर भेट घेतलेली आहे, मी त्या बैठकीमध्ये होतो, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या शंका दूर झालेल्या आहेत. त्यांना देखील मानाचं स्थान भविष्यामध्ये दिलं जाईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भावनाताईंची पत्रकार परिषद ही महायुतीला ताकद देण्यासाठी असेल.
Thank you sir.
Thank you.
Thank you.